नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून बावीस वर्षानंतर अर्जुनचे ज्या वेळेस औक्षण करत असतात त्याच वेळेस आता सायली ही जेव्हा औक्षण करायला अर्जुन समोर येते आणि आता प्रतिमा सायली जेव्हा समोर आता अर्जुनच्या आलेल्या असतात आणि औक्षणाचे ताट घेऊन आता समोर असलेल्या अर्जुनकडे बघत आता प्रतिमा आणि सायलीच्या तोंडातून बावीस वर्षापूर्वीची भट भयानक घटना जशीच्या तशी रिपीट होताच सायली आणि प्रतिमाच्या तोंडातून पडलेल्या तीन थरारक वाक्याने बावीस वर्षापूर्वी जसे अर्जुनचे लहानपणीच्या तन्वीने औक्षण केले होते तसेच औक्षण आता आणि तसेच वाक्य आता सायलीच्या तोंडातून पडताच भयानक सत्याचा मोठा खुलासा होऊन आता जेव्हा आता मधुभाऊ लहानपणीच्या तन्वीचा फोटो बघतात आणि औक्षण करते वेळेस मधुभाऊ समोर लहानपणीच्या तन्वीचा फोटो जेव्हा समोर येतो तेव्हा आता मधुभाऊंनी केलेल्या एकाच भयानक खुलाशाने आणि बावीस वर्षापूर्वीची त्या भयानक घटनेने आता सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा पूर्णाई समोर उलगडा होताच. देवतारी त्याला कोण मारी असे म्हणत पूर्णाई कशी आता सायलीकडे धाव घेते आणि सायली ही आपली तन्वी असल्याचे सत्य पळतच पूर्णाईकडे येऊन आता सायली ही कशी पूर्णाईची तन्वी होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता यावर्षी ठरल्याप्रमाणे सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस थाटामाटात आणि धूमधडाक्यात करायचे सगळ्यांनी ठरवलेले असते. कारण यावेळेस आता मधुभाऊ देखील जेलमधून सुटून सुभेदारांच्या घरी असतात आणि आता अर्जुन आणि सायलीसुद्धा खूप खुश असतात, कारण दोघांनाही एकमेकांवरचे प्रेम समजलेले असते. आणि आता अर्जुनने सायलीला आपल्या मनातलं सांगण्यासाठी आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी ज्वेलरी शॉपमधून आता हिऱ्याची अंगठी घेतलेली असते. तर इकडे सायलीने आता अर्जुनला प्रेमाची कबुली देण्यासाठी रिसॉर्ट बुक केलेलं असतं. इकडे आता रात्री बारा वाजता दरवर्षीप्रमाणे आता अर्जुन सायली हे दोघेही आता केक कट करण्यासाठी हॉलमध्ये आलेले असतात. सगळे सुभेदार, मधुभाऊ, कुसुमताई आता त्या टेबलपाशी उभे असतात. तर टेबलवर आता अर्जुन सायलीच्या नावाचा सुंदर असा केक ठेवलेला असतो आणि आता अर्जुन सायली केक कट करण्यासाठी समोर येतात. दोघंही आता एकमेकांचा हात धरतात आणि आता सगळे जण अर्जुन सायलीला हॅपी बर्थडे अर्जुन सायली असे आता विश करतात, पण त्याच वेळेस आता सायलीच्या कानात दरवर्षीप्रमाणे आता बावीस वर्षापूर्वीचे ते तन्वीचे वाक्य आठवते. आई मला इथेच थांबायचंय, आई मला केक कट करू दे आणि मी इथेच थांबणार, हे वाक्य आता वेळोवेळी सायलीच्या कानात घुमून गरगर फिरत आता सायलीला चक्कर येऊन सायली तिथे सोफ्यावर पडते. तेव्हा आता सगळेजण खूप घाबरलेले असतात आणि आता पटकन अश्विन हा सायलीला तपासतो. तर आता मधुभाऊ म्हणतात की दरवर्षी लहानपणापासूनच सायलीच्या बाबतीत या दिवशी हे असं घडतं, थोडा वेळ तिला चक्कर येते पण तिला नंतर बरं वाटतं. तेव्हा आता हे सगळं कशामुळं होतं ते आत्तापर्यंत मला कळलेलं नसल्याचे मधुभाऊंनी सगळ्यांना सांगितलेले असते. किल्लेदारांच्या घरी आता कल्पनाने प्रतिमाला फोन करून अर्जुन सायलीच्या वाढदिवसाला बोलावलेलं असतं आणि त्यामुळे आता दुसऱ्या दिवशी रविराज हा आता प्रतिमा आणि तन्वीला घेऊन अखेर सुभेदारांच्या घरी वाढदिवसाला येण्यासाठी सगळी तयारी करून निघालेला असतो. आणि आता कल्पनाने सुमन आणि नागराजला सुद्धा आमंत्रण दिलेलं असतं. तेव्हा आता आपण जर गेलो नाही तर त्यांना राग येईल यामुळे आणि ते बरं दिसणार नाही, यामुळे नागराज आणि सुमन सुद्धा आता वाढदिवसाला निघालेले असतात. प्रियाला मात्र भलताच आनंद झालेला असतो. प्रिया म्हणते की काही जरी झालं तरी आता मी अर्जुनचे आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधून काढणार म्हणजे काढणार आणि अर्जुन सायलीला त्यांच्या या बड्डेचं सगळ्यात मोठं गिफ्ट हे कॉन्ट्रॅक्ट पेपर समोर आणून देणार असल्याचे आता तन्वीने ठाम निर्णय घेतलेला असतो आणि निश्चय केलेला असतो. ठरल्याप्रमाणे आता रविराज हा प्रतिमा आणि तन्वीला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेला असतो. इकडे आता रविराज ह्या प्रतिमाला घेऊन आल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो आणि बावीस वर्षापूर्वी जे कोणी आता अर्जुन आणि तन्वीच्या वाढदिवसाला होते ते सगळे तिथे जमलेले असतात. नागराज आणि सुमनही आलेले असतात. खुश होऊन आता अर्जुन आणि सायली हे समोर येतात. तर आता पूर्णाईला देखील खूप आनंद होत असतो. आणि आता इकडे प्रताप आणि अश्विनने आता त्यांच्या लॅपटॉपमध्ये त्या अल्बममधील सगळे फोटो आता एडिट करून आता त्यांच्या प्रिंट्स काढून आता अर्जुन सायलीच्या बड्डेमध्ये मोठ तिथे लावलेले असतात ते सगळे फोटो. आणि दीपमाळांच्या उजेडात आणि सगळी ती तयारी बघून आता अर्जुन आणि सायलीसुद्धा खूप खुश झालेले असतात. आणि आता फक्त अर्जुन आणि सायलीचं औक्षण करायचं असतं. तर आता पूर्णाई ही सुरुवातीला अर्जुन समोर येते आणि अर्जुनचे औक्षण करते. तेव्हा आता अर्जुन हा सायलीकडे बघत असतो. तर सायलीसुद्धा खूप तयार होऊन आता अर्जुनचे औक्षण करण्यासाठी तयारच असते.
तेवढ्यात आता लगेचच अर्जुन म्हणतो की सायली, अगं तू माझं औक्षण नाही करणार का? तर लगेचच सायली ही लाजून चूर होते. पण त्याच वेळेस आता सायली ही औक्षणाचे ताट घेऊन अर्जुन समोर येते. पण अर्जुन समोर औक्षणाचे ताट घेऊन येताच लहानपणी बावीस वर्षापूर्वी जेव्हा तन्वी ही अर्जुन समोर औक्षणाचे ताट घेऊन औक्षण करायला आली होती, त्याच वेळेस आता ते सगळं सायलीला आठवू लागतं. आणि आता प्रतिमासुद्धा आपल्यासमोर येऊन आपल्याला कसं अर्जुनचं प्रतिमाने औक्षण करायला सांगितलं होतं ते सगळं आता सायलीच्या डोळ्यासमोर स्पष्ट दिसत असतं. आणि तेच चित्र सायलीच्या डोळ्यासमोर उभं राहून सायलीला तेच तेच आठवत असतं. तेव्हा आता लगेचच सायलीच्या तोंडातून आता वाक्य बावीस वर्षापूर्वीचे जे बोलली होती ते निघते आणि सायली म्हणते की अर्जुन सर, डोक्यावरती हात ठेवा, औक्षण करताना असा हात ठेवावा लागतो. सायलीचे ते वाक्य ऐकून आता कल्पना आणि पूर्णाई अवाक झालेले असतात. त्यांना मोठा धक्का बसलेला असतो. बावीस वर्षापूर्वी जे प्रतिमा बोलली होती ते आज सायली बोलली. तर लगेचच आता सायलीचे लक्ष आता अर्जुनच्या त्या लॉकेटकडे जाते आणि जेव्हा आता लहानपणी तन्वी ही अर्जुनचं औक्षण करत असते त्यावेळेस अर्जुन मला हे लॉकेट हवं आहे आणि ते शब्द सायली पुन्हा पुटपुटते. तेव्हा आता इकडे पूर्णा आजीने सांगितलेले असते की कल्पना हिच्यासाठी एक असं बनवून घे. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई, अगं मला लॉकेट बनवणार होतीस ना, आणि कुठे माझं ते लॉकेट? तेव्हा आता पूर्णाईला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की त्यावेळेस तर तू म्हटली होती मला लॉकेट बनवणार आहे, दिलं का मला तू लॉकेट? तेव्हा आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि साक्षात तन्वी ही लहानपणी जे बोलत होती तेच आता सायली बोलत असल्याचे पूर्णाई समोर येत असते. आणि आता तन्वीसारखी सायलीने सुद्धा अर्जुनला वाढदिवसाचे विश केलेले असते. तेव्हा बावीस वर्षापूर्वीचं सगळं जसंच्या तसं सगळ्यांना आठवू लागतं. तेवढ्यात आता मधुभाऊचे लक्ष त्या समोर लावलेल्या फोटोकडे जाते आणि त्यातील त्या तन्वीचा फोटो बघून आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ पटकन प्रतापला म्हणतात की अहो, तुम्ही हा सायलीचा लहानपणीचा फोटो इथे कसा लावला आणि तुम्हाला तो कुठे मिळाला? तेव्हा आता लगेचच प्रताप म्हणतो की हा सायलीचा नाही मधुभाऊ, तन्वीचा फोटो आहे, तन्वीचा. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की काय बोलताय प्रतापराव, अहो हा माझ्या साऊबाळाचा फोटो आहे. याच दिवशी बावीस वर्षापूर्वी मला मंदिरात साऊबाळ रडत रडत आली होती आणि मला ती तिथे दिसली. तिच्या हातामध्ये एक बावला होता, तिने चॉकलेटी रंगाचा फ्लॉ फ्रॉक घातला होता, हे मी कसं विसरेन? तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो.
आणि लगेचच आता सायलीने ते अर्जुनच्या गळ्यातले लॉकेट बघून मधुभाऊचे लक्षसुद्धा त्या लॉकेटकडे गेलेले असते. आणि मधुभाऊ म्हणतात की अहो प्रतापराव, सेम टू सेम असंच लॉकेट तन्वीकडं होतं आणि मी ते लॉकेट आश्रमात ज्यावेळेस तन्वी आली त्यावेळेस ते बघितलंही होतं. तेव्हा आता मधुभाऊचे ते बोलणे ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे मात्र प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते आणि आता सायली ही तन्वी असल्याचे सत्य जवळजवळ आता सगळ्यांच्या समोर आलेले असतं. प्रताप म्हणतो की हे काय बोलताय मधुभाऊ तुम्ही? पूर्णाजी म्हणते की मधुभाऊ तुम्ही काय सांगताय, अहो हा तन्वीचा फोटो आहे आणि सायलीने बावीस वर्षापूर्वी जे तन्वी बोलली तेच आता कसं बोलली आणि त्यासारखंच तिने अर्जुनचं औक्षण केलं. आणि लगेचच पूर्णाजी म्हणते की नक्कीच देवी आईचा हा काहीतरी संकेत आहे आणि सायलीच्या रूपात तन्वी बघायला कशी मिळू राहिली. आणि आता मधुभाऊने त्या तो फोटो तन्वीचा म्हणजे सायलीचा असल्याचे सांगता सगळ्यांसमोर सायली ही तन्वी असल्याचे सत्य आलेले असते. तेव्हा आता हुशार पूर्णाजी सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण बघून सायली ही तन्वी असल्याचे सत्याची खात्री करून आता पूर्णाजी देवतारी त्याला कोण मारी असे म्हणत सायलीकडे कशी धाव घेते आणि सायलीचा कसा तन्वी म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.